नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लाभार्थ्यांनी बॅंक खाते आधारशी संलग्न करावे. लोकनामा प्रतिनिधी शिरवाडे वाकद निफाड तालुक्यातील संजय गांधी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्यांनी आपले राष्ट्रीयकृत बँकेतील बँक खाते त्वरित आधार कार्डशी संलग्न तसेच आधार कार्डाचे अपडेशन करून घ्यावे, असे आवाहन निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी केले आहे. संजय गांधी योजनेचा लाभ घेणाऱ्यांचे अनुदान जानेवारी दोन हजार पंचवीस पासून डी बी टी मार्फत करण्याबाबत शासनाने निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने संजय गांधी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की अद्यापवेतो ज्यांनी त्यांचे राष्ट्रीयकृत बँक खात्याशी आधार कार्ड संलग्न केलेले नसेल तसेच आधार कार्ड अपडेट अपडेशन केलेले नाही, त्यांनी तत्काळ त्यांचे आधार कार्ड राष्ट्रीयकृत बँकेशी संलग्न करावे, आधार कार्डचे अपडेशन करावे. आधार कार्डची छायांकित प्रत, आधार कार्ड संलग्न केलेल्या राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकाची छायांकित प्रत, मोबाईल क्रमांक, गावाचे नाव आदी कागदपत्रे गावातील तलाठ्याकडे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करावीत. तहसीलदार विशाल नाईकवाडे यांचे आवाहन. मंडळ निफाड. कागदपत्रे अपूर्ण असलेले लाभार्थी चाळीस, आधार अपडेट साठ. मंडळ चांदोरी. कागदपत्रे अपूर्ण असलेले लाभार्थी दहा, आधार कार्ड तेरा. मंडळ सायखेडा. कागदपत्रे अपूर्ण असलेले लाभार्थी सहा, आधार अपडेट तेहतीस. मंडळ रानवड. कागदपत्र अपूर्ण असलेले लाभार्थी सोळा, आधार अपडेट बेचाळीस. मंडळ पालखेड. कागदपत्र अपूर्ण असलेले लाभार्थी तीन, आधार अपडेट पंधरा. मंडळ लासलगाव. कागदपत्र अपूर्ण असलेले लाभार्थी वीस, आधार अपडेट सेहेचाळीस. मंडळ विंचूर. कागदपत्रे अपूर्ण असलेले लाभार्थी सदतीस, आधार अपडेट तेहतीस. मंडळ पिंपळगाव ब. कागदपत्रे अपूर्ण असलेले लाभार्थी बावन्न, आधार अपडेट नव्याण्णव. मंडळ देवगाव. कागदपत्रे अपूर्ण असलेले लाभार्थी सात, आधार अपडेट सत्तावीस.
मंडळ ओझर, कागदपत्रे अपूर्ण असलेले लाभार्थी त्र्याहत्तर, आधार अपडेट एकसष्ट. मंडळ नांदूरमध्ये मध्यमेश्वर, कागदपत्रे अपूर्ण असलेले लाभार्थी तीन, आधार अपडेट दहा. एकूण मंडळ एकूण कागदपत्रे अपूर्ण असलेले लाभार्थी एकूण दोनशे सदुसष्ट, आधार अपडेट एकूण चारशे चाळीस. निफाड तालुक्यातील अकरा मंडळात दोनशे सदुसष्ट लाभार्थ्यांची कागदपत्रे अपूर्ण आहेत. चारशे चाळीस लाभार्थ्यांनी आधार कार्ड अपडेट केलेले नाही. या मुदतीत कागदपत्रे जमा न केल्यास लाभार्थ्यांचे अनुदान बंद झाल्यास त्याची जबाबदारी लाभार्थ्यांचीच राहील. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी कागदपत्रे जमा केलेली आहेत त्यांनी ती पुन्हा जमा करण्याची आवश्यकता नाही. विशाल नाईकवाडे, तहसीलदार. धन्यवाद.